नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. स्वातंत्र्याच्या 77व्या वर्षी देखील रस्ता आणि पाण्यापासून आदिवासी समाज उपेक्षित. पेण शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या भोगावती नदीच्या पलीकडे असणाऱ्या मालवाडी या आदिवासी वाडीवर स्वातंत्र्य प्राप्तीनंतर 77 वर्षे उलटून गेली तरी रस्ता आणि पाण्याची सोय नाही. ग्रुप ग्रामपंचायत अंबिवली हद्दीतील मालवाडी या आदिवासी वाडीला आजपर्यंत पिण्याच्या शुद्ध पाण्याची सोय नाही, तर रस्त्याची अवस्थाही खूपच बिकट आहे. या आदिवासी वाडीतील माता भगिनींना 2-2 किलोमीटर अंतर पायपीट करून शितोलेवाडीतील दूषित तलावाचे पाणी किंवा जंगलात रात्रभर साठलेल्या खड्ड्यातील पाण्यावर आपला कुटुंब कबिला पोसावा लागत आहे. महत्वाची बाब म्हणजे या आदिवासी वाडीवर राहणारी 80% लोकही मोलमजुरीवर गुजारण करतात. त्यामुळे महिलांचे अतोनात या पाण्यापोटी हाल होत आहेत. ग्रामीण पाणी पुरवठा व PWDच्या माध्यमातून अलिबाग तालुक्यातील चाळमाळा येथील सतीश सुधाकर घरत या ठेकेदाराला डिसेंबर 2023 मध्ये सुमारे 45 लाख रुपयांचा ठेका देण्यात आला होता. सदरील काम हे 12 महिन्यामध्ये पूर्ण करायचे होते, परंतु जवळपास 18 महिने उलटूनही कामाची प्रगती झालेली नाही. त्याचप्रमाणे रस्त्याचीही अवस्था तीच आहे. रस्त्याच्या कामाचा कार्यारंभ आदेश निघून जवळपास 9 महिने उलटून गेले तरी रस्त्याची अवस्था दयनीय आहे. या सर्व बाबींविरुद्ध ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर आणि आदिवासी बांधवांनी जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी तहसीलदार तानाजी शेजाल यांनी ग्रामीण पाणी पुरवठा अधिकाऱ्यांबरोबर भोगावती तीरावर चर्चा करून उद्याच म्हणजे 14 तारखेला पाणी सुरू होईल असे आश्वासन दिले. त्याचप्रमाणे आज दुपारी 4 वाजता तहसील कार्यालयात सार्वजनिक बांधकाम खाते आणि मालवाडी ग्रामस्थ यांची संयुक्त बैठक घेऊन 16 मे ला काम सुरू करू असे आश्वासन दिले. त्यावेळी मालवाडी आदिवासी बांधवांनी व ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर व नंदा म्हात्रे यांनी आपले जलसमाधी आंदोलन मागे घेतले.
वाडी ग्रामस्थ यांनी पाणी पुरवठ्यासंदर्भात व रस्त्यासंदर्भात जलसमाधीसारखं आंदोलन पुकारलेलं आहे. त्या संदर्भात या ठिकाणी मी आलो असता त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांना पाणी पुरवठ्यासंदर्भात आजच पाणी पुरवठा विभागाचे पाचपोर साहेब यांनी उद्या पाणी सुरू करतो असं आश्वासन दिलेलं आहे. आणि रस्त्यासंदर्भात आज 4 वाजता तहसील कार्यालयात बैठक आयोजित केली आहे. त्या बैठकीच्या अनुषंगाने योग्य ते तोडगा काढला जाईल.
पाचपोल साहेब, उद्या तुम्ही पाणी देणार आहात, पण पाण्याचे सोर्स काय आहेत तुमच्याजवळ?
मी आजच पाहणी केलेली आहे योजनेची. योजनेमध्ये समाविष्ट उपांगे जे आहेत ते आज 90% तरी कंप्लीट आहे आणि आताचा एक पाहता आपण आज पंप योजनेवर बसवणार आहे आणि त्याची टेस्टिंग चाचणी तत्वावर पाणी टाकीपर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे.
परंतु 12 महिन्याची मुदत असताना त्याला 18 महिने लागले आणि तुम्ही म्हणताय उद्या पाणी देणार, हे का झालं असं?
त्या काही जागेचे प्रॉब्लेम होते, जागा उपलब्ध नसल्यामुळे उशीर झालेला आहे, परंतु आता योजना पूर्णत्वाकडे आपण नेत आहे.
साहेब, टाकी तर केव्हाच झाले, असो चला.
मालवाडी ही फक्त नाममात्र आहे. आम्ही वारंवार जिल्हाधिकाऱ्यांना सांगत आहोत, इथल्या पालकमंत्री जे अगोदर होते त्यांना सांगितलं, इथल्या सगळ्यांना वारंवार सांगून सुद्धा ऐकत नाही आहेत. आणि विशेष म्हणजे जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत, अभियंता आहेत, ते एवढे मुजोर आहेत की 8-8 महिने त्यांनी हे वर्क ऑर्डर दिलेले आहेत ठेकेदारांना आणि 8 महिने म्हणजे 6 महिने काम करायची हे आहेत, मुदत आहे, 8 महिने झाले तरी कामच सुरू होत नाही. याचा अर्थ सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता हे कुठेतरी ठेकेदारांची बाजू घेतात, यांचे हात माखलेले आहेत, असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. सोबतच पाणी पुरवठा विभाग, जलजीवन मिशन 996 कोटी रुपये पेण तालुक्यात ह्या लोकांनी संपवलेत, त्यापैकी एकही रुपया आजही आदिवासींच्या पदरात पडलेला नाही, म्हणजे त्यांना आजही पाणी मिळालेलं नाही आहे. तिथे सुद्धा सगळ्या योजना अशाच रखडलेल्या.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.